आयुक्त अजित शेख यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर महानगरपालिकेने महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटर नागपूरसोबत MOU केला असून त्याप्रमाणे जवळपास 80% डेटाबेसचे काम पूर्ण केले आहे. यामुळे अनधिकृत बांधकाम नियमित करताना ते बांधकाम 2005 पूर्वीचे आहे किंवा नाही हे निश्चित करणे सोयीचे होईल. शहरामध्ये विकास रस्त्यांचे बांधकाम सुरू आहे, यामध्ये सातनुसार त्यांचे मार्किंग करणे, शिवाय एखाद्या ठिकाणी इमारतीचे जागेचे नेमके किती क्षेत्र DP रोडने बाधित होत आहे हे सुद्धा निश्चित करणे शक्य होईल. त्यामुळे कुणावरही अन्याय होणार नाही याचा सुद्धा कटाक्ष राखला जाईल. ही सर्व अचूकता असलेले ड्रोन प्रतिमेद्वारे तयार केलेल्या GIS डेटावरून ठरवणे शक्य होईल. विविध कालावधीत कललेल्या जसे वर्ष 2005, 2008, 2012, 2017, 2022, 2024 उपग्रहाचे छायाचित्राद्वारे GIS data तयार करून विविध विकास कामांचे नियंत्रण करण्यात येईल. महानगरपालिका स्थायी समिती सभागृहात केले. महानगरपालिका क्षेत्राकरिता तयार करण्यात आलेल्या विकास योजनेमध्ये नगर भूमापन विभागाचा सर्व टिकाशीट, city survey number, barrack number, room number अंतर्भूत करण्याचे काम अंतिम टप्प्यात असून त्यासोबतच पाणीपुरवठा, सार्वजनिक बांधकाम, विद्युत, कर, नगररचना, सार्वजनिक आरोग्य विभाग अशा जवळपास सर्वच विभागांचा अद्ययावत डेटा तात्काळ देण्याबाबत विभाग प्रमुखांना आयुक्त महोदयांनी निर्देश दिले आहेत, जेणेकरून शक्य तितक्या लवकर या डेटाबेसनुसार सर्व विभागांना काम करणे सोयीचे होईल असे माध्यमांशी बोलताना सांगितले. अभिलाष डावरे, PV news, Ulhasnagar.